पौराणिक कथेनुसार, कुकुर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांनी केलेल्या पवित्र अग्नीतून तुळजाभवानी देवी प्रकट झाली होती. तिने आठ हातांनी म्हशीचे रूप धारण केलेल्या राक्षसाचा पराभव केला, ज्यास महिषासूर असेही म्हणतात. भवानी मातेने त्याचे डोके कापले आणि तो नंतर त्याच्या मूळ रूपात बदलू लागला. त्यावेळी तिने तिच्या त्रिशूळाने त्याच्या छातीवर वार केला. या घटनेनंतर देवीला तुळजाभवानी नावाने ओळखले जाऊ लागले. तुळजाभवानी मंदिराचा इतिहास तुळजाभवानीचा इतिहास महाराष्ट्राच्या संस्कृती आणि धार्मिक जीवनाशी जोडलेला आहे. या देवीची मूर्ती महिषासुर मर्दिनी असून ती देवी पार्वतीच्या शक्तिपीठापैकी एक मानली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुलदेवता म्हणून या देवीने त्यांना स्वराज्याच्या स्थापनेसाठी प्रेरणा दिली आणि भवानी तलवार देऊन आशीर्वाद दिला, असे मानले जाते. तुळजापूर येथे हे मंदिर 12व्या शतकात बांधले गेले असून त्याचा सर्वात जुना शिलालेख 1397 साली सापडतो. तसेच हे 51 शक्तिपीठापैकी एक मानले जाते. कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या मूर्तीचे वैशिष्ट्ये तुळजाभवानी मातेची मूर्ती ही स्वयंभू असून ती गंडकीय शिळेची आहे. अष्टभुजा आहे आणि युद्धाच्या तयारीत असल्यासारखे तिचे रौद्र रूप आहे. मूर्तीमध्ये बिचावा, बाण, चक्र, शंख, धनुष, पानपात्रे आणि राक्षसाची शेंडी धारण केलेली असून पाठीवर बाणाचा भाता आहे. ही मूर्ती पूर्णपणे चलमूर्ती असून ती उत्सवासाठी बाहेर काढून परत त्या ठिकाणी बसविली जाते.